मधले नाहीये, त्यांच्या आपण खांद्यावरती जर पाहिलं तर बॅग आहे, ते कामावरती चालले होते, परंतु त्यांनी आपल्याला पाहिलं, आंदोलकांना पाहिलं, ते इथे इथे थांबले ते, म्हणून आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. मुलुंडला राहतात ते, असं त्यांचं नाव काय नाही आणि तुम्ही अनुभव काय घेतला ते सांगा.
पोलीस भरती, माझं नाव अजय सावंत, मी राहायला मुलुंडला आहे.
हा,
पोलीस भरतीला मी अनुभव घेतलेला आहे. आम्हाला मार्क पडले 141 आणि ओपन असताना, आणि 109 वाला कास्टवाला जातोय.
141 म्हणजे खूप झाले हो.
हा, आणि 109 वाला कास्टवाला जातोय. हा माझा अनुभव आहे.
मग तेव्हा दुःख झालं असेल.
दुःख म्हणजे खूप दुःख झालं तेव्हा.
मग आता काय काम करता?
आता प्रायव्हेट जॉब करतोय मी.
मग तेव्हाचं स्वप्न तर म्हणजे विखुरलंच गेलं.
हो हो, नक्कीच नक्कीच. मी खरंच गेलं. हो हो, सगळं स्वप्न.
तेव्हा कोणाचं सरकार होतं?
तेव्हा सगळं कोणाचं काय असतं ना, आपल्याला आरक्षण होतं, आपल्याला नव्हतं.
आरक्षण.
हा
पण आता जेव्हा म्हणजे शिंदेंनी GR दाखवला, म्हणजे मागे वाशीला थांबवलं, एक मुंबईकर म्हणून, एक मराठी माणूस म्हणून, एक मराठा म्हणून
हा, ते दुःख आहेत, पण काय वाटतं का त्याच्यावर प्रतिक्रिया देणं योग्य नाही. आता आपला फोकस हेच करूया, जरांगे पाटील.
जरांगे पाटील असतीलच, जरांगे पाटीलच समाजासाठी आता सर्व काही करतायत, आंदोलन करतायत, स्वतः उपाशी म्हणजे उपोषण करणार आहेत, उपाशी राहणार आहेत. परंतु मला एक मराठा म्हणून तुमची भूमिका जाणून घ्यायची होती. सरकारमध्ये इतके आमदार आहेत, कुठेतरी वाटतं का की बाबा
हो, तर आहेच नक्की. त्यांच्यावर काही प्रॉब्लेम असतो ना, ते आतून सपोर्ट त्यांचा आहेच आपल्याला, आतून सपोर्ट, पण ते ओपन होत नाहीयेत, ओपन होत नाहीयेत.
ओपन होत नाही कुठेतरी, म्हणजे त्यांच्यावरती पण दबाव तंत्र आहे.
दबाव आहे.